कडून अर्ज भरलेला आहे तुम्ही?
शिवसेना शिंदे गट.
अं, तुमचं
तिसरा अर्ज तुमचा आहे, काय भावना आहेत? अ, शिवसेनेकडून तुम्ही अर्ज भरलाय, अ, कोणतं विजन घेऊन अ, मतदारांपर्यंत जाणार आहे?
माझ्या वार्डाचा विकास अधिक आटपाडीचा विकास, ह्या विकास करण्याच्या विजन हातात घेऊन मी निवडणुकीत उभा राहिलेलो आहे.
नाव काय तुमचं?
शहाजी यशवंत जाधव.
एक उद्योजक म्हणून तुमच्याकडे बघितलं जातंय, मग राजकारणात प्रवेश अ, घेण्यापाठीमागचा हेतू काय तुमचा?
राजकारण उद्योग करताना राजकारणाची बी आवश्यकता असतेच. चार माणसाच्या नडेआडे उपयोगाला बी येतात. आपण समाजसेवेसाठी आपण हे विजन हातात घेतलेलं आहे.
तुमच्या वार्डात काय प्रश्न आहेत आणि तुम्ही सोडवाल?
माझ्या वार्डाची काय प्रॉब्लेम येतील ती सर्व सोडवण्यास मी पात्र आहे.
आता काय तुमचं विजन आहे, काय विजन घेऊन तुम्ही जात?
काय वार्डात काय अडचणी आडे असतील ते पूर्ण करण्याच्या उद्देशाने मी ह्याच्यात राजकारणात प्रवेश आहे. पहिलाच माझा राजकारणाचा पेशाच आहे. उद्योग असतानासुद्धा राजकारणाचा माझ्या म्हणजे हृदयात पहिल्यापासून हे आहे, समाजसेवा करण्याची.
पहिलं आटपाडी हे गाव होतं, आता ते शहर झालंय.
मी या गाव असतानासुद्धा ह्या ग्रामपंचायतीचा दोन वेळा सदस्य होतो. पहिला वार्ड मोठा होता, आता त्याच वार्डात तीन भाग झाले. त्या तीन भागापैकी सात नंबरमध्ये मी आता स्वतः ओपन उमेदवारी असल्यामुळे, त्यात इंटरेस्ट असल्यामुळे मी त्यात भाग घेतला आहे.
काय प्रश्न आहेत आता, लोकांना काय अडचणी येते वार्डामध्ये?
कुठली अडचण येईल ती मी सोडवण्यासाठीच उभा आहे ना. काय अडचणी मी तुम्ही समोरच्या सांगू शकत नाही. काय अडचण असेल त्याचा प्रॉब्लेम काढण्यास मी समर्थ आहे ना.